लवकर लवकर खा न लवकर लवकर.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे. सकाळ सकाळी तयारी झाली महाराज बुवाची मैदानावर जाण्यासाठी. वरतून पाण्याचा मौसमही बनला आहे. इकडे आपला महाराज, आपले श्रेयस भाऊ, यश दा. नेमका पाण्याचा मौसम झाला आहे. सकाळचे 5:30 वाजले अजून. आपले आले सोनुदा धुणं धुवासाठी. धुवून झाला, आता फिरायला भेटणार आहे. काय रान बघा, काय काम आहे, ऊसच ऊस. काय गार गार विहीर आहे इथं, मस्त आंघोळ करायला. फुल पाणी आहे, या आंघोळ करायला. आपले यश भाऊ, काय दोन शब्द सांगावा दादा, मैदानावर चालले असता.
श्रेयस दादा.
हे आपले श्रेयस भाऊ, व्हिडिओ मॅन. कायच करावं त्या
श्रेयस भाऊ अगडते.
इकडे राहून इकडची भाषा शिकले आमचे भाऊ.
मग केले आकाश दानं पोहे. खा म्हणते पोट्टे आता. लवकर लवकर खा न लवकर लवकर चला म्हणते. कसे केले पोहे? अतिशय सुंदर.
खुशखबरी सारखे पोहे झालेले.
खुशखबरी सारखे पोहे झालेले आहे.
फार सुंदर असा पोहा.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. जायची तयारी झाली आपली. खायले तो मैदानावर जायचा टाइम आपला. महाराज इकडे रेडी आहे पूर्ण. इकडे आकाश दादानं गाडी लावून दिली आता. बोला गजानन महाराज की जय. महाराज की जय.
अर्ध्यापर्यंत आलो भाऊ आम्ही. आमच्या श्रेयस भाऊले हलका वाजवतो म्हणजे. बघा, आपला महाराज तयार आहे मैदानावर जाण्यासाठी. हे आपले सोनू दादा. हा, महाराजची सेवा करते बाबा.
कुठलं गाडी?
नाही तर काय.
सांग ना, दाखव ना.
हे पाय ना, हे थर्मामीटर तोडे कुठेही जाते, कारनामे करते. काय झालं रे? अरे भाऊ, पेट्रोल पेट्रोल पाहिजे का तुमच्या गाडीला?
याच्यात अर्धा लिटर, याच्यात अर्धा लिटर, माझ्यात अर्धा लिटर, याच्यात.
पाहिजे.
काय?
आबा तुझ्या आकाश दादा.
भाऊ, मैदानावरती आता बैल उतरासाठी जागा बघतोय. हे बघा इकडे. हा बघा, हा खूप आले बैल. हे आपला महाराज चाललाय भाऊ मैदानावरती बैलासाठी जागा बघायला. इथं किंवा इकडे बांधूया. बक्याची पण गाडी आहे इकडे.
येऊ द्या.
येऊ. महाराज झाला इथे. इकडे आला.
आल्या आल्या मस्ती चालू केली त्यानं. कसा आहे आजचा आमचा महाराजचा लुक आपल्या, सांगा तुम्ही मग कमेंट मध्ये. सुनभाऊ आपल्या तयार करून त्यांना महाराजले. काय आजचा महाराजचा लुक. एवढे बैल आले, सोबत म्हशी पण आणल्या धावाले. घे पत्र बा, कायच करणार. हे बघा, एकदम करंट आहे, करंट फुल म्हैस आहे. याला इकडनं खूप बैल आले मैदानावर, नामांकित बैल आले. महाराज आलाय निंबाळकर सरांचा सर्जा,
पैलवान अभिजित भैया पवार.
पैलवान अभिजित भैया पवारांचा स्वर्गीय
रणजित सर निंबाळकर.
रणजित सर निंबाळकर यांचा काळीज. असं करतोय.
नाही नाही.
हा अर्जुन, उर्मिलाताई गायकवाड यांचा. खूप नामांकित बैल आले, तुम्हाला दिसतोय एक एक करून.
आड्याळ भिवंडी आणि पड्याळ कडेपूर. अतिशय सुंदर आड्याळ राजा आणि पड्याळ वणी.
बघा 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 काय गाड्या पडताय.
गाडी क्रमांक 7 निकाल तास क्रमांक 4 वर आलेला कडनं गाडी पळते, गाडीवर लक्ष असू द्या बरं का.
काय तयारी सांगतो.
सुंदर अशांना दोघात लढत चालू आहे. आड्याला आहेत खटावकर आणि पड्याला आहेत कोडोलीकर. सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय?
आपला बैल सोडायचा टाइम झाला, सर्व तयारी झाली. महाराजचं पण पाणी चालू आहे. झालाय आपला टाइम.
टाकू का?
निघालाय दादा महाराज पाठीवरती निघालाय. आकाश दादा घेऊन चालले.
आता समोर.
मित्रांनो, आपली गाडी जुतून झाली आहे. आपला महाराज आहे, सोबत पिस्टन आहे. पहा गाडीला कशी स्पीड लागते. या निखिल भाई. झाला हो गटपास महाराज.